दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडावर सध्या अस्तित्वात असलेली अतिभव्य आणि मजबूत बांधकाम असलेली इमारत जर कुठली असेल तर अर्थातच सध्या प्रचलित असलेली, नाव प्रचलित असलेलं नगारखाना. अत्यंत मजबूती. ज्यांना रायगडाचा इतिहास माहिती आहे, 1818चा कर्नल प्रॉथरने अक्षरशः तोफा लावून सर्व इमारती उद्ध्वस्त केल्या, आगीच्या भक्ष्यस्थानी टाकल्या. पोटल्या डोंगरावरनं जर सर्वात जवळची कुठली इमारत असेल तर ही नगारखाना. पण त्या नगारखान्याला मात्र तो काहीच हानी पोचवू शकला नाही. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट. लौकिकदृष्ट्याने पाहायला गेलो तर नगरखान्याची इमारत म्हणजे एक प्रवेशद्वार, पण ते एवढं भव्य आणि दिव्य आणि उंचच्या उंच बनवलं की प्रत्येक पाहणाऱ्याला भीती वाटायला पाहिजे. जेव्हा तुम्ही आतली कचेऱ्या बघता तेव्हाच तुमची दडप होते. आत्ताच्या जिल्ह्याचा कारभार जिथून चालतो त्यापेक्षा कितीतरी मोठ्या प्रमाणावर इथे ऑफिसेस दिसतात, कचेऱ्या दिसतात. एक वेळ अशी होती की बहुतेक महाराष्ट्राचा पूर्णच्या पूर्ण कारभार या इथून रायगडावरून चालायचा आणि काही प्रमाणात अक्षरशः जिंजीपर्यंतचा. त्या सिंहासनाचं, त्या राज्याचं हे प्रवेशद्वार म्हणजे नगारखाना. त्यामुळे रायगडावरील सध्या अस्तित्वात असलेली सर्वात उंच इमारत अर्थातच नगारखाना. या नगारखान्याची उंची पाहूनच परराज्यातून, परदेशातून आलेल्या प्रत्येक भेटकर्त्याच्या, राजधानीला व्हिजिट देणाऱ्याच्या मनात एक दबदबा निर्माण व्हायचाच. जय शिवराय.